ठेवा विठ्ठल मना मनात, धनुष्यबाण हा घराघरात. नेवाशाच्या विकासासाठी आता द्यायची सर्वांनी साथ. धनुष्यबाणाला मदतीचा हात असाच पाठीशी राहू द्या, सदा असाच पाठीशी राहू द्या. या या नेवासा तालुक्याला विठ्ठलराव आमदार होऊ द्या. या या नेवासा तालुक्याला विठ्ठलराव आमदार होऊ द्या.
धनुष्यबाणाला मत म्हणजे नेवासा तालुक्याच्या प्रगतीला मत. धनुष्यबाणाला मत म्हणजे बेरोजगार तरुणांच्या प्रश्नांना मत. धनुष्यबाणाला मत म्हणजे माननीय कार्य सम्राट मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना मत. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ अर्थात आपला विठ्ठल भाऊ. विठ्ठल भाऊ.
लक्ष देऊन वस्तीवाड्यात केला विकास गावागावात. घर करून सर्व मनात ते येतात गती क्षणात. थोर जनांचा आणि जनतेचा आशीर्वाद हा राहू द्या, सदैव आशीर्वाद हा राहू द्या. या या नेवासा तालुक्याला विठ्ठलराव आमदार होऊ द्या. या या नेवासा तालुक्याला विठ्ठलराव आमदार होऊ द्या.
महायुती सरकारच्या योजना, लाडकी बहीण योजना, महिलांना एस टी भाड्यामध्ये पन्नास टक्के सवलत, शेतकऱ्यांना शून्य टक्के बिल, हे सर्व काही पुन्हा हवं असेल तर महायुतीचे मजबूत सरकार तयार करा आणि त्यासाठी महायुती माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या शिवसेनेचे अधिकृत उमेदवार माननीय विठ्ठलराव लंघे पाटील आणि त्यांचे निवडणूक चिन्ह आहे धनुष्यबाण. तेव्हा लक्षात ठेवा, मनात ठेवा, ध्यानात ठेवा, येत्या बुधवार दिनांक वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबा आणि आपल्या हक्काचा आमदार निवडून द्या.
जो तो येऊन भेटतोय थेट, भाऊंचा स्वभाव हाय लई ग्रेट. विकासाचा मनी हो ध्यास, ठेवी जनतेला सदा सुखात. मदतीचा हात गावागावात असाच पुढे येऊ द्या, दादा असाच पुढे येऊ द्या. या या नेवासा तालुक्याला विठ्ठलराव आमदार होऊ द्या. या या नेवासा तालुक्याला विठ्ठलराव आमदार होऊ द्या.